आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना या खूप छोट्या असतात, पण त्यांचे परिणाम खूप भयानक असतात. हेच आज सांगायला मी तुम्हाला इथे आली आहे. नमस्कार, मी प्राजक्ता येवले, Local Bandhan Media Channelवर तुमचे स्वागत करते. माणसाच्या विकृतीची सीमा नेमकी कुठपर्यंत घसरणार आहे? आज माणसात माणुसकी कमी आणि हैवानपणा जास्त दिसतोय. माणसाचा ब्रेन ज्याचं इतकं कौतुक केलं जातं त्याचं डिग्रेडेशन आता फायनल स्टेजपर्यंत पोहोचलं आहे. कधी तुम्हाला वाटत नाही का माणसापेक्षा पशुपक्षीच या पृथ्वीवर राहायला जास्त योग्य आहेत की काय? आज आपण ज्या घटनांबद्दल बोलणार आहोत त्या ऐकताना तुमचंही डोकं शून्य झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आज माणूस माणसाला माणूस म्हणून नाही तर फक्त हाडामासांचा एक ऑब्जेक्ट म्हणून पाहतोय. आजची पहिली घटना आंध्र प्रदेशातील गुंटूर जिल्ह्यामधील आहे. क्रुअलिटीची लिमिट पार करणारी, अंगावर काटा आणणारी आहे. एका पत्नीने आपल्या प्रियकराच्या मदतीने स्वतःच्या पतीची निर्घृण हत्या केली. पतीचं नाव लोकम शिवनगर्जू, आरोपी पत्नी लक्ष्मी माधुरी आणि तिचा प्रियकर गोपी. हत्येचा प्लॅन इतका कोल्ड ब्लडेड होता की ऐकूनच संताप येतो. माधुरीने पतीसाठी बिर्याणी बनवली. त्या बिर्याणीत झोपेच्या गोळ्यांची पावडर मिसळली. पती गाढ झोपेत गेल्यावर प्रियकराला घरी बोलवलं आणि उशीने तोंड दाबून त्याचा श्वास कायमचा बंद केला. हे तर आजकाल दर तिसऱ्या दिवशी ऐकल्यासारखं वाटत असेल ना? आणखी धक्कादायक काय माहितीये? पतीचा मृतदेह बाजूला असताना ही महिला रात्रभर मोबाईलवर पॉर्न व्हिडिओ पाहत बसली होती. ज्या माणसाचा जीव घेतला त्याच्या शेजारी बसून पॉर्न पाहणं तुम्हाला वाटत नाही का? हा विचार सुद्धा माणुसकीला काळीमा फासणार आहे. सुरुवातीला हार्ट अटॅकचा बनाव करण्यात आला, पण फॉरेन्सिक रिपोर्टने सत्य बाहेर आणलं. पोलिसांनी चौकशी करताच गुन्हा उघड झाला. दोघांनाही अटक झाली आहे. प्रश्न एकच मनात येतो, जर प्रियकरासोबतच आयुष्य घालवायचं होतं तर एका निष्पाप माणसाचा बळी का घ्यायचा? डिवोर्स घेणं हा योग्य मार्ग नसता का? आता वळूया दुसऱ्या घटनेकडे. काळजावर दगड ठेवून ऐका. ग्रेटर नोएडा गलगोटीस विद्यापीठ, EZ stage hostel, Einstein house. विद्यार्थी उदित ह्याला Ragging नंतर केलेल्या मारहाणीनंतर खिडकीतून खाली फेकण्यात आलं आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. ही घटना हॉस्टेल परिसरातच घडल्याचा आरोप आहे. हॉस्टेलचे वॉर्डन आणि मालकावर गंभीर आरोप झाले आहेत. पोलीस तपास सुरू आहे, पण विद्यार्थ्यांचा संताप प्रचंड आहे. Ragging म्हणजे मज्जा नाही. Ragging म्हणजे abetment to suicide आणि murderचा दुसरा चेहरा आहे. आमच्या चॅनलवर Raggingचे गंभीर परिणाम सांगणारा व्हिडिओ देखील आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आणखी किती जीव गेल्यावर आपण शहाणे होणार? आपण जागे होणार आहोत की नाही? ती फक्त एकामागून एक बातम्या पाहून दुःख व्यक्त करून पुढे जाणार? माणसाने माणसाशी माणसासम वागणे हे फक्त प्रार्थनेपुरतं मर्यादित ठेवून काही उपयोग नाही. हा व्हिडिओ जरी इथे संपत असला तरी प्रश्न इथे संपत नाहीत. समाज म्हणून आपण काय करू शकतो यावर तुम्हाला जे मनात असेल ते कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि Local Bandhan Media Channelला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण गप्प बसणं हा सुद्धा एक गुन्हाच आहे.